नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
भ्रष्टाचार विरोधात पुसद पंचायत समिती समोर माजी पोलीस पाटील यांचे आमरण उपोषण.
नंदलाल रावजी राठोड, वय 70 वर्ष, माजी पोलीस पाटील व सध्या महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्ष, लाखी, तालुका pusad, जिल्हा yavatmal. आमच्या येथील तत्कालीन ग्रामसेवक कानडे, शिवाजी कानडे यांनी लोकांकडून घर टॅक्स पावती, वीज, पाणीपट्टी असे एकूण 1,30,000 रुपये 3 महिन्यात वसूल केले. तरी ग्रामपंचायतीच्या सामान्य बँक खात्यात फंडमध्ये ग्रामपंचायतीच्या सामान्य खात्यात भरले नाही, त्याचा अपहार केला. तसं नियमानं पाहिलं तर 24 घंट्यात रक्कम भरावं लागते बँकेत, ग्रामपंचायत खात्यामध्ये. तसेच मी स्वतः वर्ग शासनाने, पालकमंत्र्याने लाखीला मॉडेल स्कूल दिलेलं आहे 1 कोटी 20 लाखाची. त्याच्यात 5 वर्ग खुल्या पाडण्याची शिवसाहेबाची परवानगी होती. त्यानुसार ते ठेका मीच घेतला. 4 लोकांनी भाग घेतला होता त्यामध्ये. त्याच्यावर मी ठेका घेतला सर्वात जास्त बोली बोलून. ती रक्कम नगदी देऊन ग्रामसेवक साबळेजवळ सध्याच्या, त्याच्याबाबत मला कोणतीच पावती देण्यात आली नाही. त्याचंही अपहार केलं, त्याला आज 1.75 महिने होत आहे, 48 दिवस. अशा प्रकारे हे जनतेचा पैसा म्हणजे हे त्याचा हिशोब कोणी पाहत नाही, BDO लक्ष देत नाही, विस्तार अधिकारी लक्ष देत नाही. त्याच्यामुळे नाईलाजाने उपोषणाला बसायचं काम पडलं.
नाही, याच्यावर जे आपण लिहिलेलं आहे गट विकास अधिकारी संजय राठोड यांच्यावर सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्याबाबत.
हो. याबाबत मी गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी यांना जवळपास 5 निवेदन दिलेले आहे की असा अशा प्रकारे भ्रष्टाचार आहे. त्याच्यामध्ये आमची लाखी ग्रामपंचायत मोठी आहे, लेडीज महिला सरपंच आहे, त्याला ग्रामसेवक कोणतीच माहिती देत नाही. असे BDO साहेबाला आणि विस्तार अधिकाऱ्याला मी जवळपास 2 महिन्यापासून भेटत आहो, तरी त्यांनी कोणत्याच प्रकारची चौकशी केली नाही किंवा न्याय दिला नाही. करिता हे त्याच्या सहभागी आहे असं माझं स्वतःचं मत आहे.
बरं, हे जे आपण याच्यावर लिहिलेलं आहे पाणीपट्टी 1,30,000 रुपये, हे याच्याकडे तुमच्याकडे पुरावे काय?
हो. हो, पावत्या आहेत सर, प्रत्येक घरावाल्याजवळ पावत्या आहेत.
नाही नाही, तुम्ही हे माहिती काढली का?
काढली, माझ्यावर स्वतः एक पावती आहे, मी भरलेला टॅक्स जनतेजवळ आहे, प्रत्येक पावत्या मी सादर करू शकतो.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.